आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चंपाषष्ठी आणि
वार आहे बुधवार.
तर बघा, उद्या आपल्याला चंपाषष्ठी दिवशी अवश्य एका ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर गाईला एक पदार्थ आवर्जून खाऊ घालायचा आहे. बघा, ज्या त्या तिथीला जे ते उपाय करणं महत्त्व असतं, त्यामुळे ज्या त्या तिथीला आपण जर योग्य गोष्टी केल्या तर आपला भाग्योदय होतो आणि आपण जे म्हणतो नशिबाची आपल्याला साथ मिळत नाही कोणत्या कामामध्ये, तर त्या अडचणी किंवा संकट जे असतात तर ते दूर होतात आणि आपल्या नशिबाची साथ आपल्या कष्टाला मेहनतीला अवश्य मिळते. आणि बघा, बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो पण की आम्ही खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, घरातले आमचे सगळेजण त्यासाठी कष्ट करतायत, किंवा बघा खूप आपण आपली आर्थिक प्रगती व्हावी यासाठी पण खूप प्रयत्न करत असतो. प्रत्येकाला आर्थिक प्रगती हवीच असते, पण काही केल्या आपली आर्थिक प्रगती होत नाही. किंवा घरामध्ये बघा सततचं आजारपण असतं, काहीतरी प्रॉब्लेम, काहीतरी संकट सतत येतात, एकामागून एक अडचण येतात, विघ्न येतात आणि मग आपण काय म्हणतो की एक वाईट काळ आपला सुरू आहे किंवा बॅड पॅच त्याला म्हणतो. तर तो वाईट काळ आपला दूर होण्यासाठी, आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळण्यासाठी हे काही प्रभावी उपाय अवश्य तुम्ही शुभतिथींना करायचे आहेत. आणि जर आपण हे काही उपाय शुभतिथींना केले तर नक्कीच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळते, आपला भाग्योदय होतो, आपल्या अनेक इच्छा ज्या खूप दिवसांपासून अपूर्ण आहेत त्या पूर्णत्वाला जातात, कित्येक वर्ष अडलेली कामं जी असतात ती देखील मार्गी लागतात. असे हे प्रभावी उपाय आहेत. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही हे उपाय करायचे आहेत. तर आता उद्या चंपाषष्ठी आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगेन की उद्या चंपाषष्ठी दिवशी जेव्हा आपण उद्या आंघोळ करणार आहोत तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. त्याचबरोबर गोमूत्र टाका, गोमूत्र असेल तर, नसेल तर फक्त चिमूटभर हळद टाकायला मात्र आपल्याला विसरायची नाही. बघा, जेव्हा आपण हळदीचा वापर आंघोळीच्या पाण्यामध्ये करतो आणि ते पाणी जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तो अत्यंत बलवान होतो. ज्या काही आर्थिक गोष्टीमध्ये आपलं नुकसान होत आहे तर ते नुकसान किंवा जे अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपली आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अवश्य तुम्ही उद्या चंपाषष्ठी दिवशी चिमूटभर हळद आणि गोमूत्र हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने आंघोळ करायची आहे.
आता बघा, चंपाषष्ठी हा जो दिवस आहे तो शंकरांना समर्पित आहे, कारण असुरांच्या त्रासाला देव कंटाळले होते आणि देवांना असुराच्या त्रासातून शंकरांनी मुक्त केले आणि तो दिवस देवदिवाळी म्हणून देवांनी साजरी केली. तो दिवस दिवाळी म्हणून साजरा करण्यात आला आणि म्हणूनच बघा चंपाषष्ठीला अशा प्रकारे एक विजयाचा दिवस म्हणून म्हटलं जातं. शंकरांना विजय मिळालेला होता, वाईट गोष्टीचा पराभव झालेला होता, म्हणजेच सत्याचा विजय झालेला, म्हणून हा दिवस चंपाषष्ठी जो दिवस आहे तर तो दिवस विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर बघा, चंपाषष्ठी दिवशी आपल्याला अवश्य एक दिवा लावायचा आहे. बघा, हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिवा लावण्याला खूप जास्त महत्त्व आहे. दिव्यामुळे आपल्या घरातील, आपल्या मनातील आणि आपल्या आयुष्यातील अंधकार हा दूर होतो. त्यामुळे बघा, एक छोटा दिवा आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल घडवू शकतो आणि अशा शुभ तिथीला आपल्याला अवश्य एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि उद्या चंपाषष्ठी दिवशी हा दिवा कुठे लावायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर गाईला पण आपल्याला काय वस्तू खाऊ घालायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अवश्य या दोन्ही गोष्टी तुम्ही करा. बाकी तुम्हाला काहीही जमलं नाही तरी चालेल, पण अवश्य मी सांगितलेल्या ठिकाणी दिवा लावायचा आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर आपल्याला गाईला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. आता बघा, चंपाषष्ठी दिवशी उद्या आपल्याला एक नैवेद्य करायचा असतो. तो नैवेद्य म्हणजे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा अशा प्रकारे भरीत आणि बाजरीची भाकरी किंवा रोडगा म्हणतात त्याला, हे आपण करू तेव्हा या नैवेद्याबरोबर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुकं खोबरं जे आहे ते घ्यायचं आहे. वाटी घेताना खोबऱ्याची चांगली घ्या, कीड लागलेली खराब झालेली खोबऱ्याची वाटी घेऊ नका. आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा म्हणजेच हळद भरून ठेवायची आहे आणि त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं वर ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे भरीत आणि रोडग्याचा म्हणजेच बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवताना आपल्याला ही खोबऱ्याची वाटी भंडारा भरून ठेवायची आहे आणि असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आपल्या देवघरामध्ये. हा खूप महत्त्वाचा नैवेद्य आहे, सगळ्यांनी उद्या तो करायचा आहे. तुम्ही बाकीचेही मग पदार्थ करू शकता, भाजी, आमटी, पोळी काहीही करा, पण हे आपल्याला जे पदार्थ आहेत भरीत आणि रोडगा तो करायचा आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे खोबऱ्याची वाटी पण तुम्हाला नैवेद्य म्हणून ते ठेवायचे आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचे सुक्या खोबऱ्याचे काप करून त्याला हळद लावून ते पण तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि असा हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही तो नैवेद्य खाऊ शकता. जी खोबऱ्याची वाटी आहे ज्यामध्ये आपण भंडारा म्हणजेच हळद भरून ठेवलेली आहे ती तुम्ही वापरू शकता, हळद वापरू शकता. एक रुपयाचं नाणं तुम्ही देवघरात कायमस्वरूपी पूजू शकता किंवा तिजोरीत ठेवू शकता. आणि जे खोबऱ्याच्या कापांना आपण भंडारा किंवा हळद लावलेली तर घराच्या चारही दिशेला येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणून ते टाकायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. बघा, चंपाषष्ठी दिवशी खंडोबांचं नवरात्र जे आहे तर त्याची सांगता असते आणि खंडोबा म्हणजेच भगवान शिवशंभो शंकरांचे रूप समजले जाते. त्यामुळे बघा, उद्या चंपाषष्ठी दिवशी आपल्याला खंडोबांची आणि शंकरांची उपासना ही अवश्य करायची आहे. आणि आपल्याला उद्या गाईला बाजरीची भाकरी, त्यावर भरीत आणि गुळाचा खडा हे खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर फुटाणे किंवा भिजवलेली चणा डाळ हे देखील तुम्ही गाईला खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर कुत्र्यांना देखील तुम्ही बाजरीची भाकरी, भरीत हे खाऊ घालू शकता. जेव्हा मुके प्राणी हा नैवेद्य खातात तेव्हा आपले अनेक दोष दूर होतात आणि आपली जे काही संकट अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत आहेत तर ती दूर होतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे मुक्या प्राण्यांना उद्या भरीत आणि बाजरीची भाकरी अवश्य खाऊ घालायची आहे. आता बघूया की उद्या आपल्याला चंपाषष्ठी दिवशी कुठे एक दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावू शकता. दिवसभरात कधीही तुम्ही ही दिव्याची सेवा करू शकता. तर बघा, चंपाषष्ठी म्हणजेच देवदिवाळी अशी समजली जाते, कारण देवांचा विजय झालेला होता आणि शंकरांनी देवांना असुराच्या त्रासातून मुक्त केलं होतं. त्यामुळे बघा, आपल्याला मातीची पणती घ्यायची आहे आणि अशा प्रकारे एक जी मातीची पणती आहे तर ती आपल्या मुख्य देवघरासमोर लावायची आहे. देवघर जे आहे तर तिथे आपल्याला ही पणती लावायची आहे. मुख्य दिवा जरी आपल्या देवघरात असला तरी देखील एक मातीची पणती घ्या आणि एक दिवा तुम्ही उद्या दिवसभर तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट येऊ द्यात, माझ्या मुलांची माझ्या पतीची दिवसेंदिवस प्रगती होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण आपल्याला अवश्य उद्याच्या दिवशी करायचं आहे आणि असा दिवा जो आहे तुमच्या मुख्य देवघराच्या समोर तुम्हाला लावायचा आहे. दिव्याला तुम्ही तांदळाचं आसन द्यायचं आहे.
आता बघा, एक दिवा देवघरासमोर, एक दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे उद्या. आणि त्याचबरोबर एक जो दिवा आहे, तिसरा दिवा जो आहे तो घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला तुमच्या पितरांसाठी देखील लावायचा आहे. बघा, शुभ दिवस ज्या दिवशी असतात तेव्हा देखील आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि सर्वांना माहीत आहे शंकर हे पितरांचे देवता आहेत. त्यामुळे जेव्हा आपण शंकरांची सेवा करत असतो तेव्हा आपल्या पितरांची सेवा आपल्याला अवश्य करायची असते. कारण शिवशंभो शंकर शंकरांची जेव्हा आपण सेवा करतो आणि त्याच वेळेला जेव्हा आपण पितरांची सेवा करतो तेव्हा त्या पितरांना मोक्ष मिळतो आणि त्यांना सद्गती लाभते. त्यामुळे आपल्या घराच्या दक्षिण भाग अवश्य तुम्ही दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा लावू शकता किंवा साध्या तेलाचा पण लावू शकता. दक्षिण दिशेला जागा नसेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला जो चौथा दिवा लावायचा आहे तो शिवमंदिरामध्ये लावायचा आहे. उद्या अवश्य एक दिवा तुम्ही शिवमंदिरामध्ये नेऊन लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तिळाच्या तेलाचा लावू शकता. आणि त्यामध्ये दोन लवंग आपल्याला टाकायचे आहेत. तिथे गेल्यानंतर तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल हे शंकरांना अर्पण करू शकता. आणि शिवमंदिरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत त्यामध्ये एक कापूर आणि दोन लवंगा हे आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला मनोभावे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. तर अवश्य अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही असा हा दिवा या चार ठिकाणी लावायचा आहे. बघा, जेव्हा आपण अशी ही सेवा करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट, दारिद्र्य, दुःख असतं ते दूर होतं आणि नक्कीच आपली येणाऱ्या दिवसांमध्ये प्रगती होते, आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती होते. हा जो उपाय आहे तो स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल. चंपाषष्ठीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार.